हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजलेले आहे साडेपाच आणि मी दिसतच असेल मागे तुम्हाला की मी कुठे आली आहे. तर मी कोळपेवाडीला आलेली होती माहेरी आणि तुम्हाला अश्विनी ढोणे माहीतच असेल, त्यांची घराची पूजा वगैरे होती, तर मग तिथे मला मेकअपसाठी बोलवलेलं होतं. तर आता सकाळचे साडेपाच वाजले, भरपूर अंधार आहे बाहेर आणि कोळपेवाडी शहाचं अंतर खूप कमी आहे. तर मी आता आईकडे थांबली मुक्कामी आणि आता निघाली आहे. तर चला जाऊ आपण. तर मी गेली तेव्हा सपना झोपलेली होती. सपनाला उठवलं, त्यानंतर मग मेकअपला सुरुवात केली, कारण सपनाला पण पूजेला बसायचं होतं. सगळ्यांच्या आधी सपना बसलेली होती. त्यानंतर मग तिची सुरुवात केली. मग त्यानंतर थोडासा मध्ये ब्रेक घेतला, कारण त्यामुळे आम्हाला काही पूजेला बसायचं नाही आहे. मग त्यानंतर हळूहळू बाकीच्यांचे मेकअप सुरुवात केली करायला. पहिले सपनाची तयारी करून दिली. त्यानंतर सपना म्हणत होती की मला एकदम लाईट मेकअप पाहिजे, डार्क मेकअप नको आहे. तर मग छान असा मेकअप झालेला होता, तिला खूप आवडला. मग नंतर त्यांच्या मेकअपला सुरुवात केली. ही सपनाच्या बहिणीची मुलगी आहे, तिचाही मेकअप करा, ती बोलली मला हेअरस्टाईल आणि मेकअप करून द्या, तर तिचाही मेकअप करून दिला.
तिचा मेकअप झाला आणि त्यानंतर त्या मला विचारत होत्या की खूप छान हेअरस्टाईल.
केली म्हणे वगैरे असं चालू होतं की तुझं पार्लर कुठे आहे काय विचारत होत्या.
तर इकडे चालू आहे अनुष्काचा मेकअप.
आणि ही पण खूप खुश होती मेकअप केला त्यानंतर आणि
ही करते मेकअप आता. ही ही माझीच मैत्रीण म्हणायचं आता.
गप्पा गोष्टी चालू होत्या. त्यानंतर
बॅकग्राऊंड आवाज देते तू, बॅकग्राऊंड आवाज देते.
हा बॅकग्राऊंडला देते मी.
हा मग इकडूनच काढते. तुझं कंटेंट हेच आहे का
कोणतं मी आता नवीन चालू केलं याचं ब्लॉगिंग.
ब्लॉगिंग?
म्हटलं मी जाते ना ग, मेकअपचं सारखं जातच राहते कुठे ना कुठे कुठे ना.
हा
म्हटलं मग Travel vlog वगैरे होऊन जातात.
हम्म. मोबाईल जपून ठेवा. अरे वा, झाली पाय अनुची हेअरस्टाईल.
बस. तुझे कल राहिले ना.
अनु ए माझ्या मोबाईल मध्ये पण काढ ग.
लयच भारी झाले केस.
हम्म.
छान दिसते.
चालू आहे इथं मेकअप अश्विनीचा.
आ तुझाच राहिलाय ना?
हा मोबाईल कोणाचा आहे?
यायचं आहे. ह्या मावशीचा.
माझ्या हेअर्सचा फोटो काढ ग.
हा काढते ना, थांब ना. मला मा आपल्याला फोटो काढायला जायचं बरं का अनु, आपण सगळे फोटो काढू.
चला आपण फोटो काढू खरंच.
माझा मेकअप होऊन द्या ना तुम्ही, माझा मेकअप व्हायच्या आधीच जात्या.
कुठं जायचंय?
या तुम्ही काढून तोपर्यंत मग वा.
नाही ना, आता तू येच.
नाही आता या तुम्ही जाऊनच, तुम्ही जाऊनच या आता.
मला अजून टाइम आहे फोटो काढायला.
मी एक दिवस आहे ना बाई शिवून बघते मला कशी दिसते आता
सगळं हे ते
दिवाळीला. बस का ग आता? पूर्ण लोक दाखवा मग झाल्यावरती आता.
इथे अश्विनीचा मेकअप झालेला होता. त्यानंतर मग तिला स्किनचं वगैरे थोडंफार सांगत होती की ती स्किनसाठी काय करायचं काय नाही. मग चालू होतं तिला हेअरस्टाईल वगैरे खूप आवडली होती मेकअपची आणि मेकअप वगैरे खूप आवडला, हेअरस्टाईल पण खूप छान केली म्हणे. मग नंतर त्यानंतर पूर्ण लुक झाला आणि खूप खुश होती ती पण. हां, आणि बाकीच्यांचे पण केले, पण त्यांचं काही शूट वगैरे केलं नाही. नंतर खूप घाई झाली होती, त्याच्यामुळे शूट वगैरे राहून गेलं करायचं. इथं पूजा वगैरे खाली चालू होती, थोडंफार पूजेचं पण शूट घेतलं मी, त्याच्यामुळे मग बाकीच्यांचे मेकअप घ्यायचं राहून गेलं. आणि खूप छान असं घर बांधलेलं होतं त्यांनी, खूप मोठं घर होतं आणि छान पूजा वगैरे छान केली. त्यानंतर दाजी विचारत होते मला.
लाईट गेली असं.
काय?